जय भीम. मी दीक्षा प्रकाश गसभारे, Diksha_Parivartan न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहत आहात Diksha_Parivartan. आज आपण नेऊया थेट आडगाव तालुका लोहा येथे, जिथे ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात आणि अभिमानाने स्वागत केलं माननीय सुनिल शिंदे पाटील यांचं. आडगाव या छोट्या पण एकजुटीच्या गावात आज वेगळंच वातावरण होतं. सकाळपासूनच गावात आनंदाची लहर पसरली होती. ग्रामस्थांनी स्वयंप्रेरणेने एकत्र येत माननीय सुनिल शिंदे पाटील यांच्या स्वागतासाठी खास तयारी केली होती. बँडच्या तालावर साऱ्या गावाने एकत्र नृत्य केलं. फटाक्यांच्या आतिषबाजीने आकाश उजळून निघालं आणि सुनिल शिंदे पाटील जिंदाबाद अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. गावातील तरुण, महिला, ज्येष्ठ नागरिक सगळ्यांनी मिळून त्यांच्या आगमनाचा क्षण अविस्मरणीय बनवला. कार्यक्रमादरम्यान गावकऱ्यांनी त्यांच्या कार्याचं कौतुक करत विकास कामांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. स्थानिक ग्रामस्थांच्या भावना व्यक्त करताना म्हणाले, शिंदे पाटील साहेब आमच्यासाठी नेहमी उपलब्ध असतात. गावाच्या विकासासाठी ते सदैव पुढाकार घेतात. त्यामुळेच आज आम्ही स्वतःहून त्यांचे स्वागत करण्याचं ठरवलं. या सोहळ्यात गावातील सर्व समाज घटक सहभागी झाले होते. कार्यक्रमानंतर पाटील साहेबांनी सर्वांना शुभेच्छा देत ग्रामविकासासाठी अधिक जोमाने काम करण्याचं आश्वासन दिलं. आडगावमध्ये झालेलं हे स्वागत केवळ एका व्यक्तीचं नव्हे, तर लोकांच्या विश्वासाचं आणि एकतेचं प्रतीक होतं. अशा सकारात्मक ऊर्जेने प्रेरित होऊन गावाच्या विकासाचा प्रवास नक्कीच वेगाने पुढे जाईल.
व्यवस्थित चालू आहे सगळ्या गोष्टी असताना पण तिथला व्यवसायाला थोडासा ब्रेक देऊन तुमच्याकडे येतो तुमची सेवा करण्यासाठी की या मातीचं मी देणं लागतो म्हणून. मी या भागातला जन्मलेला आहे, माझ्या भागात विकास खुंटलेला आहे, म्हणजे एवढा ते विकसित झाले का तिथं लोक बोलणारे आहेत, हक्क मांडणारे आहेत, अधिकार गाजवणारे लोक आहेत तिथं. आपल्याकडे कोणीही बी कितीही मोठा अन्याय करा आणि खोट्याचं नाटक करा, नाट्याचं खोटं करा, कोणीही बोलणार नाही तुम्ही असं का केला म्हणून. बरेचसे असे आपल्या हक्काच्या मागण्या आणि योजना पंचायत समितीला, जिल्हा परिषदला येऊन पडलेले असतात. तुम्ही कधीतरी विचार करून किंवा त्याचा आढावा घेऊन त्याची माहिती घेऊन कधी मागणी करायचा प्रयत्न करा. या अनुषंगाने नवीन चेहऱ्यांना पण कुठे तुम्ही संधी देत राहा. सुनील सराबद्दल काही लोक वेगवेगळे काही बोलत असतील किंवा अर्थ काढत असतील, तुम्ही व्यक्तिशः माणसाचा विचार करा, विचार करून तुम्ही निर्णय घ्या. पण तुमचं यावेळेस तुमचं मत आहे ना अमूल्य आहे, ह्याची किंमत पैशाच्या स्वरूपात किंवा शेजार गावचा माझा माणूस आहे, आमचे संबंध जुने आहेत, ह्या स्वरूपात तुम्ही या मताची किंमत मापू नका. तुम्हाला जर खरं तुमच्या भागाचा कायापालट जर करायचा असेल तर व्यक्तिशः माणूस खूप चांगला आणि प्रामाणिक आहे, सगळ्यावर मनापासून प्रेम करणारा माणूस आहे तो.
असा एक नवीन तरुण तडफदार उमेदवार आहे, तो तुमच्या सेवेसाठी जिल्हा परिषद सदस्य होऊ इच्छितो. तुम्ही इथं सर्व बसलेले म्हणजे मायबाप जनता, हेच मी बोललेलं वाक्य गावभर जर पसरला, याच्यापेक्षा दुपटी तिपटीने लोक आपल्याकडे येण्याचा प्रयत्न, मार्ग मोकळा होतो आणि त्याच्यातून आपलं मतदान पेटीमध्ये मतदान करता येतील. मित्रांनो, शासनाकडे एवढ्या योजना पडलेल्या आहेत, पण त्या योजनेचा आपल्याला आहे ना माहिती नसल्यामुळं किंवा आपल्याला आपला नेता कधी माहिती होऊ देत नाही, कारण मुळात आपल्या नेत्यालाच योजना माहीत नसतात. प्रस्थापित म्हणजे काय? कुणाचंही मन दुखू नये, माझं मन दुखवण्याची मुळीच इच्छा नाही. मी सत्य मांडतो. सत्य बोलायला काय अडचण आहे का तुम्ही सांगा गावकरी माझ्या मायबापांनो.